मित्रांनो नमस्कार, मी अथर्व गोसावी. स्वागत आहे सर्वांचं आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये. सो आजच्या एका आपल्या व्हिडिओमध्ये जे आहे ते मी तुम्हाला बिटकॉइनचं अनालिसिस करणार आहे. हा जो व्हिडिओ जो मी तुम्हाला आत्ता रेकॉर्ड करतो लगेच तुम्हाला भेटणार आहे पुढच्या काही मिनिटांमध्ये, कारण की हा खूप इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बिटकॉइनमध्ये तुम्हाला एक पोझिशनल ट्रेडिंगचा किंवा इंट्राडे ट्रेडिंगचा एक सेटअप देणार आहे आणि कशा प्रकारे तुम्ही या सिच्युएशनला बिटकॉइनमध्ये ट्रेडिंग करू शकता मोठ्या टार्गेटसाठी, हे सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे, तर सुरुवात करूया. आपण जाऊया आपल्या डेल्टाच्या अकाउंटवरती. सो हे डेल्टा एक्सचेंजचं अकाउंट जे आहे ते इथे ऑलरेडी ओपन आहे. सो आता मी काय करतो, मी तुमच्या बाजूला ना ट्रेडिंग व्ह्यूचा बिटकॉइनचा चार्ट ओपन करतो. तुम्ही इथे बिटकॉइनवरती गेला, डायरेक्टली तुमच्यासमोर ट्रेडिंग व्ह्यूचा चार्ट जातो, ऑब्व्हियसली इथे ओपन होणार. आता या चार्टमध्ये मी तुम्हाला एक कंप्लीट अनालिसिस करून दाखवणार आहे बिटकॉइनचं. ठीक आहे, ओके. तर इथे बघा, मी इथे सिलेक्ट केलेलं आहे डेली चार्ट बिटकॉइनचा आणि जेव्हा मी इथे डेली चार्ट बिटकॉइनचा सिलेक्ट केलेला आहे ना, तेव्हा तुम्हाला काय दिसतंय, त्यावेळेला तुम्हाला बिटकॉइन त्याच्या लाईफ टाईम हायपासून एक आत्तापर्यंत जवळपास 13% पडलेला दिसतोय, 13% खाली पडलेला दिसतोय बिटकॉइन. आता बिटकॉइनमध्ये 13% फॉल हा काही खूप मोठा नाहीये, कारण बिटकॉइनमध्ये अशा मुवमेंट, असे फॉल जे ते होतच असतात रेग्युलरली. आता पण अनालिसिस का करायचं, कारण की बिटकॉइन एका इम्पॉर्टंट लेवलला आहे. तुम्ही बघताय की जसं आपण डिमांड झोन मार्क करायला शिकलो, डिमांड झोन म्हणजे काय, की असे झोन ज्या लेवलवरनं, ज्या लेवल ब्रेक झाल्यानंतर मोठी मुवमेंट मार्केटमध्ये. तुम्ही इथे बघत असाल की ह्या काही कॅन्डल्स होत्या छोट्या छोट्या, आणि ह्या कॅन्डल्स जशा ब्रेक झाल्या तशी मार्केटमध्ये मोठी मुवमेंट आली बिटकॉइनमध्ये. सो आता जर मी हा झोन मार्क केला, ठीक आहे, मी हा झोन जो आहे तो तुमच्यासमोर इथे मार्क करतो, ट्रेडिंगचे टूल्स वापरतो आणि ही कॅन्डल मार्क करतो, कारण ह्या कॅन्डल नंतर मोठी मुवमेंट झाली. सो ही कॅन्डल मी इथे मार्क केली आणि हिला स्ट्रेच केला. सो तुम्हाला काय दिसतंय, पुन्हा एकदा त्याच झोनमध्ये बिटकॉइन आलेला आहे. ठीक आहे, पुन्हा एकदा त्याच झोनमध्ये बिटकॉइन इथे ऑलरेडी आलेला आहे आणि तिथे त्यांनी पॉजही घेतलाय. असं नाही की तो पडत पडत चाललाय आणि कंटिन्यू पडत पडत खाली जातोय, ते त्यांनी पॉज घेतलाय आणि तिकडे तो एक पॅटर्न बनवण्याची तयारी करतोय. आता ह्या पॅटर्नचं नाव तुम्ही मला सर्वांनी कमेंटमध्ये सांगायचं आहे, कारण मी आपल्या चॅनलवरती हे पॅटर्न शिकवलेले आहे, इव्हन आपल्या इन्व्हेस्ट मराठी चॅनलवरती पण शिकवलेले आहे शेअर मार्केटचं. सो मला ह्या पॅटर्नचं नाव तुम्ही सांगायचं, लक्षात घ्या अजून हा पॅटर्न बनलेला नाहीये, कारण ही डेली कॅन्डल आहे आणि एका दिवसाची कॅन्डल अजून तयार होणं बाकी आहे. सो करंटली मी जेव्हा व्हिडिओ रेकॉर्ड करतो तेव्हा ही कॅन्डल बनते, पण अजून बनलेली नाही. क्लिअर आहे? हे झालं एक की एका इम्पॉर्टंट डिमांड झोनमध्ये, इम्पॉर्टंट लेवलमध्ये बिटकॉइन आलेला आहे. त्यानंतर मी तुम्हाला घेऊन जातो आपल्या 1 आवरच्या टाइम फ्रेमवरती, बट त्याआधी आपण एक इंडिकेटर इथे लावूया. जो इंडिकेटर आहे एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेज, कितीचा, 200चा.
सो ज्या वेळेला मी 200चा EMA लावतो, तर 200चा EMAचा सपोर्ट मला दाखवतोय 1,04,000 डॉलर्सकडे. ठीक आहे, 200 EMAचा सपोर्ट आहे 1,04,000 डॉलर. करंटली बिटकॉईन आहे 1,08,000 डॉलर, म्हणजे काही जास्त लांब नाहीये, फक्त ते 4,000 डॉलरचा ह्यामध्ये फरक आहे. 4,000 डॉलरचा फरक म्हणजे किती होतो, तुम्ही इथे बघाल, ह्या लेवलपासून इथपर्यंत एक 4 पर्सेंटेजचा फक्त फरक आहे 200 EMA या लेवलला. सो हे एक सेकंड इंडिकेशन आहे की एका इम्पॉर्टंट झोनमध्ये बिटकॉईन ऑलरेडी आहे आणि 200 EMAच्या जवळपास सुद्धा तो नक्कीच आलेला आहे. त्यानंतर मी 200 EMA काढतो आणि तुम्हाला घेऊन जातो एक तासावरती. एक तासावरती आल्यानंतर तुम्हाला एक गोष्ट इथे दिसेल व्यवस्थितपणे. एक मिनिट, ह्या ज्या लाईन्स आहेत त्या मी इथे कट करतो. ओके, एक तासावरती आल्यानंतर तुम्हाला एक गोष्ट दिसेल, ती म्हणजे काल ह्या झोनमध्ये बिटकॉईन संध्याकाळी 7:30 वाजता आलाय. ओके, 29 ऑगस्ट संध्याकाळी 7:30 वाजता बिटकॉईन या झोनमध्ये आलाय. आता जवळपास हा व्हिडिओ तुम्हाला जेव्हा भेटेल एक 6च्या आसपास वाजलेले असेल, म्हणजे जवळपास 24 तास झालेले असतील अप्रॉक्सिमेटली. ठीक आहे, मी जवळपास व्हिडिओ हा 5च्या दरम्यान बनवतोय आता. सो त्याच झोनमध्ये जो आहे तो इथे तुम्हाला टाइमपास करताना दिसतोय, त्याच झोनमध्ये तुम्हाला फिरताना दिसतोय. म्हणजे जो ह्या आधी पडत होता ना, तो ह्या आधी जो पडत होता तो इथे येऊन थांबला आणि इथे टाइमपास करतोय. आता इथे दोन गोष्टी होऊ शकतात, इथून तो वर जाईल किंवा तो इथून अजून खाली पडेल, दोन्ही पॉसिबिलिटीज आहेत. पण आपल्याला मेन गोष्ट काय की हे एक इम्पॉर्टंट बाईंग झोनमध्ये तर आहे आणि इथे एक पॅटर्न तयार होतोय. तो पॅटर्न जर मला तुम्हाला दाखवायचा असेल तर तुम्हाला मी नेतो 30 मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती. ओके, 30 मिनिटाच्या टाइम फ्रेमला नेलं आणि या ठिकाणी मला एक पॅटर्न दिसतोय. पॅटर्नचं नाव मला तुम्ही सांगणार आहात कमेंट बॉक्समध्ये. मगाशी जसं तुम्हाला पॅटर्न विचारला, ह्याला आपण एक ट्रेंड लाईन रिजेक्शन पॅटर्न बोलू शकतो किंवा ह्याला आपण इन्व्हर्टेड हेड अँड शोल्डर वगैरे किंवा कप अँड हँडल पॅटर्न म्हणतात. आता हा ॲक्च्युली कप अँड हँडलचा शेप नाहीये किंवा हेड अँड शोल्डरचा शेप नाहीये, पण हा जो आहे ना एक डबल शोल्डरवाला शेप आहे. इथे बघा, हा एक शोल्डर, त्यानंतर हा एक शोल्डर, हा एक हेड, हा एक शोल्डर, हा एक शोल्डर. सो कोणता पॅटर्न म्हणण्यापेक्षा ह्याला आपण ट्रेंड लाईन रिजेक्शन पॅटर्न म्हणू शकतो. ही जी आहे ही आहे ट्रेंड लाईन, म्हणजे हिला आपण रेजिस्टन्स म्हणू शकतो किंवा हिला आपण सप्लाय झोन म्हणू शकतो, सप्लाय झोन म्हणू शकतो. आणि ह्या सप्लाय झोन पासून सतत रिजेक्शन बिटकॉइन घेत आहे 1 अवरच्या टाइम फ्रेमवरती. लक्षात येते मी काय बोलतोय? सतत रिजेक्शन घेते 1 अवरच्या टाइम फ्रेमवरती. ठीक आहे. सो आता इथे बघा, मी ॲक्च्युली आपला जो टेलिग्राम चॅनल आहे, तुमच्यापैकी किती लोक आपल्या टेलिग्राम चॅनलला इथे जॉईन आहेत मला नाही माहिती आहे. जर कोणी जॉईन असेल तर मला एकदा सांगा डिस्क्रिप्शनमध्ये, कमेंट बॉक्समध्ये. ठीक आहे. मी माझा जो ऑडिओ आहे तो सुद्धा इथे ऑफ केलेला आहे, व्हिडिओ जो तो ऑफ केलेला आहे इथे. ठीक आहे, जेणेकरून मला माझं टेलिग्राम चॅनल जे आहे ते तुम्हाला इथे व्यवस्थितपणे दाखवत आहे.
ओके, आता समोर तुम्ही स्क्रीनवरती बघा, तुम्हाला सर्वांना टेलिग्राम चॅनल इथे दिसत असेल, दिसतंय सर्वांना? Crypto currency Marathi Telegram channel आहे. ह्या चॅनलची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनला जावा, ह्या चॅनलला आधी जॉईन व्हा, कारण की हे असे लाईव्ह मार्केटवाले अपडेट मी इथे देतो. मला व्हिडिओ बनवून द्यायला वेळ लागतो तुम्हाला, बट लाईव्ह मार्केटमध्ये जे काही अपडेट्स आहेत तिथे बघा, 12:30 वाजता तुम्हाला सांगितलेलं ह्या लेवल ब्रेकआउटचा वाट बघा. आता अजून लेवल ब्रेकआउट नाही झाली, मला वेळ आहे म्हणून मी व्हिडिओ बनवतोय, पण हे अपडेट तुम्हाला खूप आधीच पोहोचतात. आणि इथेही तुम्हाला सांगितलं की इथे आपण ट्रेड घेऊ शकतो हा चांगला ब्रेकआउट आल्यानंतर. सो व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, हा ग्रुप नक्की जॉईन व्हा. सो सेम आहे लेवल. आता ही जी लेवल आहे जवळपास 1,08,600, 1,08,600 ते 1,08,700 पर्यंतचा हा झोन आहे. आपल्याला ह्यामध्ये एंट्री कधी घ्यायची एवढ्यात नाही, आपल्याला ह्यामध्ये एंट्री घ्यायची जेव्हा ह्या झोनचा 1 आवरच्या टाइम फ्रेमवरती स्ट्रॉंग ब्रेकआउट येईल तेव्हा. 1 आवरच्या टाइम फ्रेमवरती जोपर्यंत ह्याचा ब्रेकआउट येत नाही तोपर्यंत ट्रेड घ्यायचा नाही. समजा तुम्ही 5 मिनिटाची टाइम फ्रेम लावलात, तिथे तुम्हाला ब्रेकआउट दिसणार झालेले. इथे बघा, 5 मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती, छोट्या टाइम फ्रेमवरती तुम्हाला कसं असतं, इथे बघा, इथे तुम्हाला ब्रेकआउट झालेला दिसतोय, इथे तुम्हाला ब्रेकआउट झालेला दिसतोय, बट आपल्याला ह्या मोठा झोन आहे, ठीक आहे, हा छोटा झोन नाही, हा मोठा झोन आहे. सो इथे मोठ्या टाइम फ्रेमवरतीच आपल्याला वर्क करायचं आहे. सो 1 आवरच्या टाइम फ्रेमवरती जोपर्यंत इथे ब्रेकआउट येत नाही तोपर्यंत आपण इथे ट्रेडिंग करू शकत नाही. आता ऑब्व्हियसली तुम्ही म्हणाल की इथे एक चांगली कॅन्डल बनते आहे, पण अजून 1 आवरची कॅन्डल संपलेली नाहीये, ठीक आहे. सो जोपर्यंत ब्रेकआउट हा येत नाही अशा प्रकारे तोपर्यंत आपण ट्रेड करू शकत नाही. आणि एकदा ब्रेकआउट आला की काय करायचं तेही तुम्हाला आता सांगतो. सो हा एक खूप चांगला पॅटर्न इथे बनतो आहे, जो ऑलरेडी बनलेला आहे, बनतोय म्हणण्यापेक्षा ऑलरेडी पॅटर्न बनलेला आहे तिथे. सो त्यावरती नक्की आपल्याला लक्ष ठेवायचं. आता ट्रेड घेतल्यानंतर मी 30 मिनिट्सवरती येतो परत एकदा. ट्रेड घेतल्यानंतर काय करायचं, इथे बघा, मी हा ट्रेड आपल्या टेलिग्राम चॅनलवरती पण टाकणार, ठीक आहे. घेतल्यानंतर इथे बघा, आता हा जो जेवढा पॅटर्न आहे त्याची जेवढी हाईट आहे, ह्या पॅटर्नची जेवढी हाईट आहे ना तेवढीच हाईट आपण वरती घ्यायची, ते असणार आपलं पहिलं टार्गेट, ठीक आहे. ते असणार आपलं पहिलं टार्गेट. पण पहिलं टार्गेट असणार 1,10,126 ब्रेकआउट झाल्यानंतर. आणि जर तुम्ही पोझिशनलसाठी हा ट्रेड प्लॅन करताय, मी तुम्हाला 2 ट्रेड सांगतोय. जर समजा तुम्ही स्विंगसाठी पोझिशनलसाठी हा ट्रेड प्लॅन करताय ना, तुम्ही काय केलं पाहिजे, तुम्ही तुमचा स्टॉप लॉस ह्या झोनच्या खाली ठेवायचा, हा जो झोन आहे ह्याच्या खाली ठेवायचा, ठीक आहे. म्हणजे हा जो असणार तो तुमचा स्टॉप लॉस असणार पोझिशनलसाठी, ठीक आहे. मी तुम्हाला एक मिनिट, ओके हरकत नाही, हा आहे पोझिशनलचा स्टॉप लॉस. आणि त्यानंतर हे एक टार्गेट मी तुम्हाला नॉर्मली दिलंय, बट तुम्ही पोझिशनलसाठी जे ते मोठे टार्गेट्स सुद्धा नक्की ठेवू शकता. हा जो तुमचा झोन आहे हा हा तुमचा पोझिशनलसाठीचा टार्गेट असला पाहिजे, स्विंग ट्रेडिंगसाठीचा टार्गेट असला पाहिजे $1,13,000. म्हणजे जवळपास तुमचं 1.34%चा स्टॉप लॉस असला पाहिजे. ठीक आहे, 1.34%चा इथे तुमचा स्टॉप लॉस असला पाहिजे. एक मिनिट, मी नोट डाऊन करतो. हा तुमचा SL असला पाहिजे हा, आणि त्यासोबतच इथपासून ते इथपर्यंत हे तुमचं टार्गेट असलं पाहिजे जवळपास 4%. म्हणजे 1:4चं तुम्ही टार्गेटचं एक्सपेक्टेशन इथे करू शकता जर तुम्ही पोझिशनल ट्रेडर आहात तर. ठीक आहे, स्विंग ट्रेडिंग तुम्हाला करायची असेल तर, जेणेकरून तुमचा स्टॉप लॉस पण थोडासा 1%च्या आसपास, टार्गेट तुम्हाला 4%च्या आसपास होईल. आणि जर तुम्ही इंट्राडे ट्रेडर आहात किंवा जर तुम्हाला छोट्या टाइम फ्रेममध्ये ट्रेडिंग करायचे तर काय करायचं, तर आता आपण पहिलं म्हणजे हे डिलीट करूया, अदरवाईज तुम्ही कन्फ्यूज व्हाल. ओके, तर तुम्ही ऑब्व्हियसली छोट्या टाइम फ्रेमला जाणार, पण त्यानंतर तुम्हाला तुमचा स्टॉप लॉस जो आहे तो ठेवायचा ह्या झोनच्या खाली, म्हणजे 350 ते 400 पॉईंटचा स्टॉप लॉस. तुम्हाला माहिती आहे मी तुम्हाला जो इंट्राडेचा ट्रेड देतो तेव्हा तुम्हाला 400 पॉईंटचा स्टॉप लॉस सांगतो. सो साधारणतः एक 377 ते 500 पॉईंटच्या मध्ये तुम्हाला स्टॉप लॉस ठेवायचा आहे. म्हणजे हा जो झोन आहे ह्याच्या खाली तुम्हाला तुमचा स्टॉप लॉस ठेवायचा आहे. सिंपल भाषेमध्ये ही जी कन्सोलिडेट आहे ह्याच्या खाली तुमचा स्टॉप लॉस ठेवायचा आहे आणि तुमचं टार्गेट जे आहे ते ऑब्व्हियसली तुम्हाला इथपर्यंत भेटू शकतं. पुन्हा एकदा इथे तुम्हाला 1:4चं टार्गेटची एक्सपेक्टेशन आहे या ट्रेडमध्ये. सो नक्की लक्ष द्या दोन्ही ठिकाणी, कारण की पोझिशनल का बोलतोय, कारण की काही इम्पॉर्टंट डिमांड झोनमध्ये तो ऑलरेडी आहे, पण ट्रेड तेव्हाच करायचा जेव्हा एक तासाची कॅन्डल इथे ब्रेकआउट मारेल. तुम्हाला इथे 5 मिनिटाच्या कॅन्डलचा ब्रेकआउट दिसणार, 15 मिनिटाचा दिसणार, 30 मिनिटाचा दिसणार, पण जेव्हा एक मोठ्या कॅन्डल्स ब्रेकआउट देतील तेव्हा तुम्ही इथे ट्रेड करण्यासाठी जाऊ शकता. आणि स्टॉप लॉस सुद्धा नक्की ठेवा, कारण कदाचित ट्रेड करण्याआधी एक दोन वेळा तुमचा स्टॉप लॉस इथे हिट सुद्धा केला जाऊ शकतो, कारण हा खूप मोठा ट्रेड होईल. सो त्याच्यामुळे तुमचा स्टॉप लॉस आधी एक दोनदा हिट पण होऊ शकतो, त्यात तुम्ही बाहेरही पडू शकता. त्यामुळे स्टॉप लॉस तुम्ही छोटा ठेवू शकता जर तुम्ही इंट्राडे करत असाल तर, जेणेकरून जर मुवमेंट आली मोठी तुम्हाला नक्की ह्याचा फायदा भेटेल. लक्षात घ्या, क्रिप्टो मार्केटमध्ये शक्यतो 7 नंतर मुवमेंट येते, 6:30 नंतर मुवमेंट येते. सो त्याच्या आसपास जो आहे तो कदाचित मुवमेंट येऊ शकते वरच्या साईडला. लक्षात घ्या, आपल्याला खालच्या साईडचा ट्रेड करायचाच नाहीये, इथे ट्रेड करायचा तर वरच्या साईडचाच करायचा, लक्षात घ्या. ठीक आहे, व्हिडिओ तुम्हाला अनालिसिस जर आवडलेला असेल एक लाईक नक्की करा व्हिडिओला. ठीक आहे, ह्या व्हिडिओला एक लाईक सर्वांनी नक्की करा तुम्हाला अनालिसिस आवडलं असेल तर. अशाच प्रकारचे व्हिडिओज तुम्हाला हवे असतील डेली तर तेही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. असे व्हिडिओ डेली हवे असतील, काही पॅटर्न्स बनते हवे असतील, नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. डेल्टा एक्सचेंजमध्ये अजूनही अकाउंट ओपन केलं नसेल तर या संधीचा फायदा घ्या, अकाउंट ओपन करा. ठीक आहे, तुम्हाला या ठिकाणी चांगले बेनिफिट्स आपण देत आहोत, क्रिप्टोचं सॉफ्टवेअर फ्री देत आहोत. बेनिफिटसाठी मी एक डेडिकेटेड व्हिडिओ बनवला, ते सुद्धा तुम्हाला बेनिफिट्स भेटणार आहेत. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तर नक्की फायदा घ्या. व्हिडिओ आवडला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. Thank you.